नमस्कार, रमास मराठी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. सध्या बाजारात पुष्कळ प्रमाणात गाजर उपलब्ध आहेत. आपण सर्वजण गाजरचा हलवा सतत बनवत असतो. गाजर हलवा बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किंवा 1 तास तरी लागतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 5 मिनिटात कुकरमध्ये गाजरचा हलवा बनवणार आहोत. अशा पद्धतीने गाजरचा हलवा आपण बनवला तर खूपच टेस्टी होतो व पटकनही होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण गाजरचा हलवा बनवायला चालू करूया. गाजर हलवा बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किलो गाजरचा किस पाहिजे. तुम्ही गाजर स्वच्छ करून किसणीवर किसू शकता किंवा मिक्सरमध्ये त्याला बारीक करू शकता. एक वाटी मी मावा घेतलेला आहे. हा मावा मी घरीच केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घेऊ शकता. 2 चमच तूप घ्यायचे आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. मी काजू, बदाम, पिस्ता याचे काप केलेले आहेत आणि मनुका घेतलेला आहे. इलायची पावडर देखील घेतलेली आहे. कुकरच्या एका भांड्यामध्ये आपल्याला आपण जो गाजराचा किस तयार केलेला आहे तो टाकायचा आहे. साखर टाकायची आहे, मावा टाकायचा आहे आणि सगळे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. फक्त इलायची पावडर टाकायची नाही आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचे नाही आहे आणि दूधही टाकायचे नाही आहे. व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर आपण मंद गॅसवरती याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण हे थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. पहा, गाजराचा हलवा पूर्णपणे सुका झालेला आहे. आता आपण हे पुन्हा गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅस मिडियम करायचा आहे. आता यामध्ये आपण तूप टाकायचे आहे आणि इलायची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला कुकरमध्ये 5 मिनिटात गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी Rama's Marathi Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबा, जेणेकरून रमास मराठी रेसिपीचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन.